जय सियाराम. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचा देवरी येथे तेवीस जानेवारीला पादुका दर्शन सोहळा आयोजित. सिद्ध पादुकांचे आज बुधवार दिनांक एकवीस जानेवारीला होणार देवरी पंचायत समिती सभापती अनिलभाऊ बिसेन यांच्या निवासस्थानी आगमन. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. गुरु म्हणजे मायबाप, चरण धरिता जडते पाप. गुरु म्हणजे आहे काशी, सारी तीर्थे पायापाशी. प्रत्येक गोंदिया जिल्हावासियांना आणि विभागातील सर्व भाविक भक्त मंडळींना ज्या क्षणासाठीची मनाला आतुरता होती तो दिव्य क्षण आज दिनांक एकवीस जानेवारी रोज बुधवारला रात्री नऊ वाजता आला आहे. प्रत्यक्ष अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचे सिद्ध पादुकांचे वास्तव्यांचे भाग्य लाभले ते यजमान देवरी पंचायत समितीचे लोकप्रिय सभापती माननीय अनिल भाऊ बिसेन यांना. रामानंद संप्रदाय ओळखला जातो तो त्याची असलेली गुरूंवरील निस्सीम श्रद्धा आणि निष्ठाविषयी, आणि या निष्ठेतूनच उगम होतो तो या शिस्तबद्ध कार्यशैलीचा. आजपासूनच संपूर्ण देवरी नगरी भक्तिमय व आनंददायी वातावरणाने न्हावून गेली आहे. प्रत्यक्षात दिनांक तेवीस जानेवारी शुक्रवारला सकाळी आठ वाजेपासून रांगोळी तोरणे पताकाने देवरी नगरी नटून थटून सज्ज असेल. तर जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचे सिद्ध पादुकांचे वास्तव्य असणाऱ्या देवरी पंचायत समितीचे लोकप्रिय सभापती अनिलभाऊ बिसेन यांच्या निवासस्थानापासून अगदी थाटामाटात देवरी येथील कार्यक्रमस्थळी क्रीडा संकुलच्या पटांगणावर ढोल तासा टाळ मृदंग नामगजरचा जय जयकार करीत युवकांची बाईक रॅली भक्तिमय आनंददायी वातावरण करीत व दैदिप्यमान स्वारी मिरवणूक सर्वांची मने व नजरा आकर्षित करीत निघणार आहे. भक्तांच्या जयघोषाने आणि नाचगाण्यातून व जल्लोषातून चैतन्य निर्माण करीत जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचे पादुका संतपीठाकडे आगमन करतील. हिरवा चुडा व मराठमोळी साडी परिधान केलेल्या कलशधारी आणि ओवाळणीसाठी सुवासिनी भगिनीकडून पादुकांचे स्वागत होणार आहे. संतपीठावर पादुकांचे आगमन होताच पुरोहितांकडून शास्त्रीय पद्धतीने मंत्रोच्चारांनी पाद्यपूजन केले जाईल. तदनंतर स्वागतारती केली जाणार आहे. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दुर्बल घटकांना स्वयंरोजगारासाठी यंत्रसामुग्री मोफत वितरित केली जाणार आहे. सदर कार्यक्रमात सात ते बारा वयोगटातील मुलांना बाल उपासक दीक्षा, जे आपल्या संस्कृतीचे जतन व संस्कार यामुळे भावी पिढी घडविण्यासाठी संस्कार दिले जातील, तर प्रौढांनाही उपासक दीक्षा कार्यक्रमस्थळी दिली जाणार आहे. प्रपंचात राहूनही परमार्थाचा प्रवास यासाठी हे संस्कार सदुपयोगी ठरीत आहे.
तदनंतर जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांचे प्रवचनकार लोखंडेताई यांच्याकडून कीर्तन सेवा घडणार आहे. कार्यक्रमासाठी भव्य दिव्य शामियाना, पार्किंग व्यवस्था, सुरक्षा सुव्यवस्थाचे अचूक नियोजन ही रामानंद संप्रदायाची शिस्तप्रिय कार्यशैलीची प्रचिती देईल. सद्गुरू म्हणजे सगुण निर्गुण रूपात चराचर व्याप्त अशी शक्ती आहे. यासाठी गुरूंना अनन्यभावे स्मरण शरण जावे लागते. याची अनुभूती घेण्यासाठी या महान मंगल कार्यक्रमात उपस्थित राहून भक्तीद्वारे भाविकांनी आपल्या जीवनात पुण्यसंचय वाढवावा, यासाठी आग्रहाचे आमंत्रण जिल्हा रामानंद संप्रदायाकडून करण्यात आले आहे. जय सियाराम.